नमस्कार मंडळी, आज आपण सगळेच एक विचित्र काळ अनुभवून पुढे आलो आहोत. मास्कच्या मागं आपलं हसणं लपलं होतं, अंतर राखताना नातं तुटलं होतं आणि घरात बसून जीव धास्तावला होता. होय, आपण कोविडच्या त्या कठीण काळातून मार्ग काढलाय, पण आता पुन्हा एकदा काही बातम्या कानावर येत आहेत. हाँगकाँग, सिंगापूर, थायलंडमध्ये केसेस वाढतायत. करोनाचा हा प्रश्न पुन्हा डोकं वर काढतोय का? करोना परत येतोय का? आपण ज्येष्ठ नागरिकांनी आता पुन्हा भीतीनं थरथरण्याची गरज नाही, पण सजग राहण्याची गरज मात्र नक्की आहे. चला पाहूया सध्याची परिस्थिती काय आहे आणि त्याला सामोरं जाण्यासाठी आपण आधीच काय तयारी करू शकतो. जागतिक पातळीवरती मे 2025मध्ये करोनाची स्थिती काय आहे हे आपण विस्ताराने पाहूयात. पहिला देश आहे हाँगकाँग. इथे संसर्गाची वाढ मे महिन्याच्या सुरुवातीस जास्त दिसून आली आणि हाँगकाँगमध्ये कोविड-19 संसर्गाच्या प्रमाणात लक्षणीय वाढ झाली असून संसर्गाचा दर साधारण 1.7%पासून 11.4%पर्यंत इतका वाढला आहे, जो गेल्या वर्षभरातला उच्चांक आहे. मेच्या पहिल्या आठवड्यात साधारण 81 गंभीर प्रकरणं नोंदवली गेली, ज्यापैकी 31 मृत्यू झाले आणि या मृत्यूंपैकी 83% हे वयस्कर आणि आधीपासूनच आरोग्य समस्यांनी ग्रस्त व्यक्ती होत्या. विशेष बाब अशी की सांडपाण्याच्या नमुन्यांमध्ये विषाणूच्या प्रमाणात वाढ झाल्याचं आढळलं आहे, जे समुदायातील व्यापक प्रसारणाचं संकेत देतं. दुसरा देश आहे सिंगापूर. मेच्या पहिल्या आठवड्यात सिंगापूरमध्ये कोविड-19च्या केसेस ह्या साधारण 11,100वरून 14,200पर्यंत वाढल्या, म्हणजे साधारण 28% वाढ त्यात झाली. रोजच्या रुग्णालयात भरती होणाऱ्या रुग्णांची संख्या देखील 102वरून 133पर्यंत वाढली, परंतु ICUमध्ये भरती ही काही प्रमाणात कमी झाली आहे. इथे जे नवीन व्हरायंट्स आढळलेले आहेत ते आहेत LF.7 आणि NB.1.8 हे JN.1 व्हेरियंटचे उपप्रकार सध्या सिंगापूरमध्ये दिसून येत आहेत. चीन आणि थायलंड. चीनमध्ये पण रुग्णालयामध्ये कोविड-19 चाचण्यांचे पॉझिटिव्ह रेट्स हे 5 आठवड्यात दुप्पट झाले आहेत, जे संभाव्य नवीन लाटेचे संकेत देतात. थायलंडमध्ये काय झालं ते बघूयात. थायलंडमध्ये सोंगक्रान हा पारंपरिक नवीन वर्षाचा उत्सव साजरा केला जातो, साधारण 13 ते 15 एप्रिलच्या दरम्यान. या उत्सवात लोक एकमेकांवर पाणी उडवून आनंद साजरा करतात, जे शुद्धीकरण आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक मानलं जातं. 2025मध्ये हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला, ज्यात स्थानिक नागरिकांसह अनेक पर्यटकांनीही सहभाग घेतला.
सोंगक्रान उत्सवानंतर थायलंडमध्ये कोविड-19 संसर्गाच्या केसेसमध्ये लक्षणीय वाढ झालेली दिसून आली आणि साधारण 1 जानेवारी ते 16 मे 2025च्या या कालावधीत देशात एकूण 91,448 नवीन केसेस आणि 24 मृत्यू नोंदवले गेले. आणि या वाढीचं प्रमुख कारण म्हणजे मोठ्या प्रमाणावर गर्दी, म्हणजे सोंगक्रान उत्सवात मोठ्या प्रमाणावर लोक एकत्र आले आणि ज्यामुळे संसर्गाचा धोका वाढला. उत्सवाच्या काळात लोक मोठ्या प्रमाणावर प्रवास करतात, ज्यामुळे देखील विषाणूचा प्रसार होतो. आणि पावसाळ्याची सुरुवात असल्यामुळे या सगळ्या हवामानातल्या बदलामुळे संसर्गाच्या केसेसमध्ये वाढ होण्याची शक्यता अधिक असतेच. नवीन व्हेरियंट्स कोणते आणि त्यांचे धोके काय आहेत? तर सध्याच्या वाढीमागे XEC शेक नावाचा नवीन ओमायक्रॉन उपप्रकार कारणीभूत आहे, जो अधिक संसर्गजन्य आहे आणि हा व्हेरियंट पूर्वीच्या JN.1 पेक्षा अधिक वेगाने पसरत आहे, ज्यामुळे लसीकरणाच्या प्रभावावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. याच्यामुळे प्रभावित वयोगट आणि क्षेत्र कोणती आहेत हे आपण थायलंडबाबत बोलतोय. संसर्गाच्या वाढीचा सर्वाधिक प्रभाव हा 0 ते 4 वर्ष वयोगटातील मुलावर, म्हणजे अगदीच लहान मुलांवर आणि 20 ते 39 वर्ष वयोगटातील प्रौढांवर दिसून आलेला आहे. आणि साधारण बँकॉक, चोनबुरी आणि रायोंग या प्रांतामध्ये या केसेसची संख्या सर्वाधिक आहे. थायलंडच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने नागरिकांना घाबरून न जाता सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. कोविड-19 आता स्थानिक स्तरावर एंडेमिक अस्तित्वात आहे, परंतु त्याचे परिणाम सौम्य आहेत. तथापि मास्कचा वापर आणि सामाजिक अंतराचं पालन आणि लसीकरण यासारख्या प्रतिबंधात्मक उपायांचं पालन करणं आवश्यक आहे, असं थायलंडच्या सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे सोंगक्रान उत्सवाच्या पार्श्वभूमीवर थायलंडमध्ये कोविड-19च्या संसर्गात वाढ झाली आहे का? तर नक्कीच झाली आहे. जरी परिस्थिती नियंत्रणात असली तरी सतर्कता बाळगणं तिथे आवश्यक आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांनी आणि उच्च धोका असलेल्या गटांनी लसीकरण पूर्ण करणं, मास्कचा वापर करणं आणि सार्वजनिक आरोग्य मार्गदर्शक तत्वांचं पालन करणं आवश्यक आहे, असं देखील तिथल्या आरोग्य विभागाचं म्हणणं आहे. आणि तिथे वाढलेल्या संसर्गामुळे जे कोणी तिकडे जायचं प्लॅन करत असतील तर त्यांनी नक्की आपल्या प्लॅनबद्दल पुनर्विचार करावा. साधारण एप्रिल मेमध्ये जगातली काय आकडेवारी होती ते पण एकदा बघूयात. साधारण 76 देशामध्ये एकूण जवळपास 50,000 नमुन्यांची चाचणी करण्यात आली आणि ज्यापैकी अगदीच नगण्य असे साधारण 1604 नमुने पॉझिटिव्ह आढळले एप्रिलमध्ये, साधारण 21 ते 27 एप्रिलच्या दरम्यान. आणि नवीन केसेस ह्या साधारण 89 देशामध्ये जवळपास 25,000च्या आसपास या नोंदवण्यात आल्या होत्या, जे मागील 28 दिवसांच्या तुलनेत तशी घट दर्शवतात.
व्हरायंट्स कोणकोणते आहेत? तर प्रचलित व्हरायंट्स आहेत आधी सांगितल्याप्रमाणे LP.8.1 आणि JN.1 हे सध्या सर्वाधिक प्रचलित व्हरायंट्स आहेत, जे अनुक्रमे 31% आणि 26% नमुन्यामध्ये आढळले आहेत. आणि त्यांचं जोखीम मूल्यांकन म्हणजे रिस्क फॅक्टर किती आहे, तर उपलब्ध पुराव्यानुसार हे व्हरायंट्स पूर्वीच्या व्हरायंटच्या तुलनेत अधिक धोका निर्माण करत नाहीत. ही एक चांगली बाब आहे. जरी जागतिक स्तरावर कोविड-19ची एकूण स्थिती स्थिर दिसत असली तरी हाँगकाँग,सिंगापूर, चीन आणि थायलंडमध्ये संसर्गाच्या नवीन लाटेचे चिन्ह दिसून येत आहेत आणि या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नागरिकांनी विशेषतः सतर्क राहणं आवश्यक आहे. भारतातली काय करोनाची स्थिती आहे एप्रिल मे 2025 मधली, तर भारतामध्ये सध्या करोनाच्या केसेस कमी आहेत. आरोग्य मंत्रालयाच्या माहितीनुसार देशात सध्या केवळ 93 सक्रिय कोविड-19 केसेस आहेत आणि अद्याप नव्या लाटेचे कोणतेही संकेत नाहीत. परंतु शेजारील देशातील वाढत्या केसेस पाहता आपण सतर्कता बाळगणं आवश्यक आहे. राज्यनिहाय सक्रिय केसेस काय आहेत मेमधल्या आत्तापर्यंतच्या? दिल्लीमध्ये 33, गुजरातमध्ये 28, कर्नाटकमध्ये 14, केरळमध्ये 30 आणि महाराष्ट्रामध्ये 14. ज्येष्ठ नागरिकांसाठी काय आपण 5 महत्त्वाचे उपाय आपण करू शकतो? या सगळ्या ज्या काही बातम्या येत आहेत तर आपण थोडी काळजी घेणं नक्कीच आवश्यक आहे आणि आत्तापासूनच आपण थोडं फिटनेसवरती, आहारावरती थोडं जाणीवपूर्वक लक्ष दिलं तर नक्कीच आपण अशा कोणत्याही पुढच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी सक्षम राहू शकतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांचं सरकारने सांगितल्याप्रमाणे लसीकरण आणि बूस्टर डोस सगळ्यांनी घेतलेलं असेलच, त्यामुळे आपण त्या बाबतीतली खबरदारी आधीच घेतलेली आहे, सरकारचे जे काही गाईडलाईन्स डायरेक्शन होत्या. आता आपण काय करू शकतो, सध्याचं हवामान पण ढगाळ आहे आणि अशा प्रकारचे संसर्ग, साधा सर्दी ताप खोकला पण होतो, तर आपण एक जाणीवपूर्वक मास्क असेल, स्वच्छता असेल, अंतराचं पालन हे जाणीवपूर्वक थोडं आपण आता पाळलं पाहिजे. करोना हा अदृश्य मार्गाने पसरतो हे तर आपल्याला माहिती आहे आणि पृष्ठभाग तसंच हवेद्वारे त्याचं संक्रमण होऊ शकतो. त्यामुळे आपण सार्वजनिक ठिकाणी जाताना साधारण ज्येष्ठ नागरिकांनी तरी मास्क वापरायला सुरुवात केली पाहिजे. बाहेरून आल्यानंतर हात आपण साबणाने किमान 20 सेकंद धुतला पाहिजे, सॅनिटायझरचा वापर वाढवला पाहिजे. गर्दीत आणि बंद गर्दीमध्ये जाणं शक्यतो टाळावं, बंद जागामध्ये शक्यतो 2 मीटरचं अंतर ठेवावं. डोळं, नाक, तोंड यांना अनावश्यकपणे स्पर्श करू नये. ह्या सगळ्या कोरोनाच्याच गाईडलाईन्स आहेत, त्या फक्त आपण त्याची उजळणी करतोय कारण आपण थोडं अधिक काय सजग राहणं आवश्यक आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे शारीरिक व्यायाम आणि पोषणयुक्त आहार. सुदृढ शरीररचना आणि चांगली रोगप्रतिकारक शक्ती हा कोणत्याही संसर्गावरील सर्वोत्तम उपाय असतो. त्यामुळे एका व्यायामामध्ये आपण काय करू शकतो तर रोज 30 मिनिटांचा स्लो वॉक, हळू चालणं, योग, प्राणायाम यांचा आपण समावेश करूयात. जे करत असतील त्यांनी ते कंटिन्यू करावं.
फळं, भाज्या, डाळी, सूप, दूध, दही हे आहारात असावं. आपल्या डायटिशियनचा त्याबाबत सल्ला घ्यावा. आपल्याला ज्या गोष्टी पचतात त्या घ्याव्यात, ज्यांची ॲलर्जी आहे त्या घेऊ नयेत. झिंक असेल, व्हिटॅमिन डी असेल, व्हिटॅमिन सी असेल, व्हिटॅमिन B12 असेल, याचे सेवन डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण करू शकतो. व्हिटॅमिन डीसाठी एक थोडा वेळ आपण सूर्यप्रकाश चांगला अंगावरती घ्यावा, तो पण खूप महत्त्वाचा ठरू शकतो. साधारण 11 ते 1च्या या दरम्यानचा एक 10 ते 15 मिनटं आपण सूर्यप्रकाश अंगावर घेतला तर त्याचे पण सकारात्मक परिणाम होतात. पाणी भरपूर पिलं पाहिजे. हायड्रेशन अत्यंत महत्त्वाचं आहे. बॉडी डिहायड्रेट होऊ द्यायची नाही. आपल्याला जी सवयीचं आहे त्या हिशोबाने आपण पाण्याचं सेवनही केलं पाहिजे. मानसिक आणि भावनिक आरोग्य पण सांभाळणं गरजेचं आहे, कारण अशा बातम्या यायला सुरुवात होईल न्यूज चॅनलवरनं म्हणा किंवा इतर सोशल मीडियावरनं, तर त्यातला खरे खोटेपणा आपण तपासून पाहणं गरजेचं आहे. विनाकारण घाबरून जायची गरज नाही आहे जोपर्यंत अधिकृत सरकारकडनं काहीही मार्गदर्शक सूचना येत नाही किंवा गाईडलाईन्स येत नाहीत. कारण असा विनाकारणचा तणाव घेतल्याने आपल्या रोगप्रतिकारक शक्तीवरती देखील त्याचा विपरीत परिणाम होतो. त्यामुळे आपण ध्यान असेल, प्रार्थना, संगीत याचा उपयोग मनशांतीसाठी करूयात. आपण नेहमीप्रमाणेच आपल्या बाकी सगळ्या गोष्टी चालू ठेवूयात. काही फक्त बेसिक गोष्टीमध्ये एक काय म्हणता येईल त्यात थोडा बदल करणं गरजेचं आहे आपल्या. जोपर्यंत हे सगळ्या बातम्या ओसरत नाहीत आणि जोपर्यंत हे कळत नाही की त्या लाटा फक्त त्या देशांपुरत्याच मर्यादित होता, आपल्याकडे काही त्याचं घाबरण्याचंही कारण नाही, तोपर्यंत तरी आपण ज्या बेसिक गोष्टी आत्तापर्यंत सांगितल्या त्या करूयात. आपले आवडते छंद जोपासूयात आणि फारच काही आपल्याला शंका आली तर आपल्या मित्रमंडळींशी बोलूयात, आपल्या डॉक्टरांशी बोलूयात. नियमित आरोग्य तपासणी आणि डॉक्टरांचा सल्ला हा गरजेचा आहे. काही आपल्याला तशी लक्षणं वाटू लागली तर आपण तातडीने वेळ न दवडता डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि ते जे सांगतील तशा पद्धतीने त्याच्यावरती उपचार करून घ्यावा. करोना आपल्यावर नियंत्रण मिळवणार नाही जर आपण आपल्यावर नियंत्रण ठेवलं तर. त्यामुळे आपण ज्येष्ठ नागरिकांनी ही जी काही 4-5 आपण साधी पावलं सांगितली परिणामकारक, ती उचलली तर आपल्याला ह्या अशा कोणत्याही संभाव्य लाटेपासून किंवा त्याच्या परिणामापासून आपण सुरक्षित राहू शकतो. करोना हा पूर्णपणे गेलेला नाही, हे एक अंतिम सत्य आहे आत्ताच्या या घडीचं. जगभरातल्या वाढत्या केसेस आणि नवीन व्हरायंट्स लक्षात घेता आपण परत एकदा सांगतोय, सतर्क राहणं, सजग राहणं आवश्यक आहे. घाबरून जायचं काहीच कारण नाही आहे. आपल्याकडच्या केसेसची संख्या पाहता आणि सरकार बाकीचे सगळे मेजरमेंट्स घेतच आहे, त्यामुळे आपण फक्त आपल्या परिसरातली, आपल्या वैयक्तिक जीवनात काही बेसिक गोष्टी परत एकदा इन्क्लूड केल्या, स्वच्छतेविषयीच्या म्हणा किंवा गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्कचा वापर किंवा गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणं, तर आपण अधिक सुरक्षित राहू शकतो.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आवडला असल्यास लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.